संपूर्ण रामकथा लिहून झाल्यानंतर गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी या ग्रंथाला नाव दिलं रामचरित मानस. जेव्हा रामचरित मानस हे नाव दिलं, ते रामचरित्र जगामध्ये प्रसिद्ध व्हायला लागलं. ते रामचरित्र वाचल्यानंतर लोक गोस्वामी तुलसीदासजी महाराजांची स्तुती करायला लागले. आणि जेव्हा काशीमध्ये त्याही काळामध्ये काही धर्म मार्तंड होते, त्या धर्म मार्तंडांनी जेव्हा गोस्वामी तुलसीदासजींनी लिहिलेली रामकथा वाचली, त्यांनाही आश्चर्य झालं. परंतु एका सर्वसामान्य माणसाने रामकथा लिहिली आणि त्याची स्तुती व्हायला लागली, हे त्या काळातल्या धर्म मार्तंडांना सहन झालं नाही. म्हणून त्यांनी काशीमध्ये सभा भरवली आणि त्या सभेमध्ये सगळ्यात महत्वाचे अतिशय विद्वान, अतिशय ज्ञानी मधुसूदन सरस्वती म्हणून एक महात्मा होते. त्यांच्या समोर सर्व पंडित बसले आणि त्यांनी या रामचरित मानसला विरोध केला. का? कारण कुणीही उठायचं, रामकथा लिहायची, त्याची स्तुती व्हायची, हे त्यांना सहन झालं नाही. जेव्हा त्या धर्मसभेमध्ये या रामकथेला विरोध झाला, त्यावेळेस गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी लिहिलेली रामकथा मधुसूदन सरस्वतींनी वाचन केलं. आणि मधुसूदन सरस्वतींनी वाचन केल्यानंतर त्यांना ती रामकथा एवढी सुंदर वाटली, प्रत्येक शब्द एवढा महत्वाचा वाटला, एवढा विचारपूर्वक लिहिलेला वाटला की त्यांनी दुसऱ्या दिवशी त्या धर्मसभेमध्ये गोस्वामीजींचं वर्णन करत असताना एक वाक्य वापरलं. मधुसूदन सरस्वती म्हटले, आनंद कानने यस्मिन जंगमस्तुलसी तरू कविता मंजिरी भाती राम भ्रमरभूषिता. सर्व धर्म मार्तंडांच्या समोर, सर्व ज्ञानी विद्वान पंडितांच्या समोर गोस्वामीजींची स्तुती करत असताना ते महात्मे महान पंडित म्हटले, आनंद कानने ह्यस्मिन, म्हणजे आनंदरूपी कानन म्हणजे वन, आनंदरूपी वनामध्ये जंगमस तुलसी तरो, तुलसीदास रूपी एक तुळशीचं झाड त्या ठिकाणी, तुळशीचा वृक्ष त्या ठिकाणी आलेला आहे. आणि ते तुळशीचं रोपटं जे आलेले आहे त्या रोपट्यावर सुंदर मंजिरी आलेली आहे. तुळशीच्या झाडाला मंजिरी येते, ती मंजिरी म्हणजे काय आहे? रामकथारूपी मंजिरी आलेली आहे. आणि ही रामकथारूपी मंजिरी एवढी सुंदर आहे की साक्षात राम प्रभू भ्रमर बनून त्या मंजिरीचा रस घेण्यासाठी जणू आलेले आहेत.
कविता मंजिरी भाती राम भ्रमर भूषिता. जेव्हा असं वर्णन केलं गेलं त्यावेळेस टाळ्यांचा कडकडाट झाला, गोस्वामी तुलसीदासजी महाराजांचा जय जयकार झाला आणि ग्रंथाला मान्यता मिळाली. ग्रंथाला धर्मसभेमध्ये एका महान विद्वानाने मान्यता दिल्यानंतर सुद्धा काही धर्म मार्तंडांना हे सहन झालं. कारण जर काही लोक पुढे जायला लागले तर बाकीच्यांच्या हळूहळू पोटामध्ये दुखायला, आणि लांबच्या लोकांच्या पोटात दुखत नाही महाराज, जे जवळचे असतात ना त्यांच्या पोटामध्ये जास्त दुखत. आपल्याच बिरादरी, आपल्याच नात्यामधल्या, आपल्याच भाऊबंदकीमधल्या एखाद्या व्यक्तीचं चांगलं झालं, त्याने गाडी घेतली, त्याने 4-5 मजली घर बांधलं, तर लोकांना, जवळच्या लोकांना फार वाईट वाटतं. टाटा बिर्ला अंबानीची रोज किती कमाई आहे आणि त्यांच्याकडे किती संपत्ती आहे त्याच्याबद्दल आपल्याला काही घेणं देणं नसतं. परंतु आपल्या शेजारच्याकडे जर काही चांगलं आलं की कोणाला सहन होत. एक व्यक्ती दवाखान्यामध्ये गेला आणि दवाखान्यात गेल्यानंतर त्याने डॉक्टरांना सांगितलं, माझं फार पोट दुखतंय. डॉक्टरांनी चेकअप केलं, डॉक्टरांना कोणतेही पोट दुखण्याचे लक्षणं सापडले नाहीत. डॉक्टरांनी विचारलं, कधीपासून पोट दुखतंय? त्यावेळेस त्या व्यक्तीने उत्तर दिलं, म्हटले जेव्हापासून शेजारच्याने फोर व्हीलर घेतली ना तेव्हापासून माझं पोट दुखतंय. आता डॉक्टरही विचार करायला लागले की याला औषध द्यायचं कोणतं की याचं पोट दुखणं बंद होईल. धर्ममार्तंडांना सुद्धा सहन झालं नाही महाराज. झालं महाराज, धर्ममार्तंडांना सहन झालं नाही. म्हणून धर्ममार्तंडांना सहन न झाल्यामुळे त्यांनी अजून एक विचार केला की हाच ग्रंथ आपण आपल्या इतर ग्रंथांमध्ये ठेवूया, बघूया या ग्रंथाची महती काय आहे. म्हणून काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये जेव्हा सगळे ग्रंथ ठेवले गेले, गीता असेल, भागवत असेल, संपूर्ण पुराण असतील, वेदव्यासजींचं लिखाण असेल, सगळे ग्रंथ आणले गेले, सगळे त्या ठिकाणी ठेवले गेले. आणि गोस्वामी तुलसीदासजींनी लिहिलेला रामचरित मानसरूपी ग्रंथ आहे तोही त्या ठिकाणी ठेवला गेला. परंतु तो ग्रंथ सगळ्यात खाली ठेवला गेला. कुठे? काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि रात्री महादेवाची आरती झाल्यानंतर मंदिराचा दरवाजा बंद झाला, मंदिराला कुलूप लावलं गेलं. आणि मंदिराला कुलूप लावल्यानंतर काही लोकांनी विचार केला की या ग्रंथाची अजून छपाई झालेली नाही, एकच प्रत आहे आणि ही प्रत मंदिरामध्ये आहे, आपण रात्री येऊ आणि ही प्रत नष्ट करून टाक. म्हणून त्या ठिकाणी ते लोक रात्री मध्यरात्रीला येणार, तेवढ्यात त्या ठिकाणी काशी विश्वनाथाच्या मंदिराच्या आजूबाजूला साक्षात राम आणि लक्ष्मण धनुष्यबाण घेऊन उभे राहिले. का? ग्रंथाचं रक्षण करण्यासाठी उभे राहिले. जेव्हा त्यांना ग्रंथाचं रक्षण करताना बघितलं, ते चोरी करण्यासाठी आलेले धर्म मार्तंड निघून गेले. दुसऱ्या दिवशी पहाट झाल्यानंतर सगळेजण एकत्रित आले. मंदिराचा कपाट, मंदिराचे दरवाजे उघडे केले गेले. तो ग्रंथ बघितला तर तो ग्रंथ सगळ्यात जो खाली ठेवलेला होता तोच ग्रंथ सगळ्यात वरती होता. आणि सगळ्यात वरती असलेल्या त्या रामचरित मानसवर साक्षात काशी विश्वेश्वराने सही केलेली होती. आणि भगवान महादेवाने सही करत असताना काय लिहिलं म्हणतात, सत्यम शिवम सुंदरम, हे तीन शब्द लिहिलेले आहेत. स्वाक्षरी स्वतः महादेवाने या ग्रंथावर केलेली आहे. आता जर ग्रंथावर महादेवाची स्वाक्षरी असेल तर ग्रंथ किती महान असेल. म्हणून त्या ठिकाणी भगवान महादेवाने त्या ग्रंथावर केलेली स्वाक्षरी सर्व धर्म मार्तंडांनी बघितली. त्या ग्रंथाच्या अनेक प्रती त्या ठिकाणी लिहिल्या गेल्या, जगामध्ये छापल्या गेल्या, सगळ्यांकडे वाटल्या गेल्या. गोस्वामी तुलसीदासजी महाराजांचा जय जयकार व्हायला लागला. आणि तेच गोस्वामी तुलसीदासजी महाराजांचा जय जयकार होत असताना, काशीमध्ये राहत असताना गोस्वामी तुलसीदासजी महाराज यांनी आसी घाटावर विनय पद्य रचलेलं आहे. रामानंदाचार्यांनी त्याच्यावर स्वाक्षरी केली, त्यालाही मान्यता मिळाली. आणि 1680मध्ये श्रावण कृष्ण तृतीयेच्या दिवशी रामनामाचा जप करत असताना शनिवारच्या दिवशी काशीच्या गंगेच्या घाटावर, असी नावाच्या घाटावर रामनामाचं चिंतन करता करता गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी प्राण सोडले.